आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. कल्याणहून ulhasnagar च्या दिशेने जाणाऱ्या एका motor_cycle गाडीला आग लागून ही गाडी पूर्णपणे जळून खाक झाल्याची घटना शुक्रवारी सकाळच्या सुमारास शहाड उड्डाण पुलावर घडली आहे.
नरेंद्र बाळखंडे हे शहाड फाटक येथे राहतात. ते कल्याणहून ulhasnagar च्या दिशेने त्यांची motorcycle MH 05 7893ने येत होते. अचानक शहाड उड्डाणपुलावर मोटरसायकलने पेट घेतल्याने सर्वांचीच तारांबळ उडाली. यावेळी मोटरसायकल चालकाने प्रसंगावधान दाखवत पळ काढला. यात मोटरसायकल जळून खाक झाली असून जीवितहानी मात्र टळली आहे. शहाड पुलावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती, तर अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. आकाश सहाणेसह अमर शिंदे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.